Good morning friends. काल आपण थ्री डोंट्स पाहिलेत की ज्याच्यामुळं समाज सुंदर आणि सुसंस्कृत बनतो. आज तुम्हाला मी थ्री डूज सांगणार आहे की ज्याच्यामुळं तुम्ही स्वतः आणि समाज समृद्ध बनेल. Number 1, be as capable as you can. म्हणजे तुम्ही तुमच्या क्षमतेनं जास्तीत जास्त मोठे व्हा. तुमच्याकडं प्रचंड क्षमता आहेत, बौद्धिक, मानसिक आणि शारीरिक क्षमता. कमी पडता ते तुमच्या छोट्या स्वप्नांमुळं आणि दुर्बल इच्छाशक्तीमुळं. त्यामुळं थकू नका, शक्य तितकं मोठं व्हा. Number 2, do the things that are useful for you and useful for society. अशाच गोष्टी करा ज्या तुम्हालाही उपयोगी आहेत आणि समाजालाही उपयोगी आहेत. Number 3, guide and help others to be as successful and happy as you are. तुम्ही यशस्वी झालात, तुम्ही आनंदी झालात की मग तुमच्यासारख्या अवतीभोवतीच्या काही मुलांना, युवकांना मार्गदर्शन करा आणि शक्य तेवढी मदत करा. तेही तुमच्यासारखे यशस्वी आणि आनंदी होतील आणि आपोआपच समाज सुंदर होईल. म्हणून पाळा 3 डोंट्स आणि 3 डूज. All the best.